गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात सगळे? तर चला, मी वर चाललेली आहे टेरेसवरती, कारण ना व्हिडिओ अपलोडला टाकायचा आहे मला. तर बघा, मस्त असं वातावरण झालेलं आहे बाहेर आणि ना सकाळी सकाळी थोडा पाऊसही येऊन गेला बहुतेक. रात्री तर नव्हता, पण आता सकाळी सकाळी बहुतेक थोडा पाऊस येऊन गेला. व्हिडिओ अपलोडला टाकायचा होता, त्याच्याचसाठी मी वर आली होती. तर अपलोडला टाकलेला आहे मी व्हिडिओ, मात्र ना नेटवर्कचा खूप प्रॉब्लेम असतो, त्याच्यामुळे ना व्हिडिओ लवकर अपलोड होत नाही. थोडं वर आलं की थोडं फास्टमध्ये होतं, म्हणून थोडा वेळसाठी म्हटलं चला थोडं वर फिरते आणि व्हिडिओही अपलोड करते. तर चला थोड्या वेळाने भेटते मी तुम्हाला. आणि ना वरून मी तुम्हाला ना घराचा थोडा व्ह्यू दाखवते.
तर बघा, घराच्या सभोवताल भरपूर अशी झाडं आहे, लहान त्याचप्रमाणे मोठी. तुम्ही नेहमी माझ्या व्लॉगमध्ये बघत असता. हे एक आंब्याचं झाड आणि कडुनिंबाचं झाड तर नेहमी, कारण खूप असं प्रशस्त मोठं असं हे झाड आहे. त्याचप्रमाणे लिंबूचं झाड, अशोकाचं झाड आणि हे सगळे झाडं तुम्ही रोज बघतच असता माझ्या व्लॉगमध्ये. तर खूप अशी भरपूर झाडं आहेत घराच्या सभोवताल.
खूप मोठं झालेलं आहे झाड.
आणि हे होतं ते जांभळाचं झाड. तर तुम्ही याआधी माझे व्लॉग जर बघितले असेल तर त्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल की भरपूर जांभळं लागतात. आम्ही भरपूर जांभळं खाल्ली यावर्षी. तर भरपूर अशी छान जांभळं येत असतात त्याला. तर चला, माझा व्हिडिओ अपलोड झाला आणि आता मग मी खाली आले होते. तर चला, सकाळची क्लिनिंग वगैरे सगळं आटपलेलं आहे आणि आता स्वयंपाक आणि थोडा नाश्ता वगैरे करायला घ्यायचा आहे. तर आधी थोडा कुकर वगैरे लावून घेते मी. तर तेच डाळ तांदूळ वगैरे धुवून घेतले आणि डाळीचं पाणी ना मी झाडांना टाकत असते, कारण डाळीमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असते, तर ते सगळं ना झाडालाही मिळत असते. तर त्यामुळे डाळीचं पाणी वगैरे ना मी झाडांनाच टाकत असते. छान असतं ते झाडांसाठी, फुलं वगैरे पण छान येतात त्यामुळे. तर फक्त डाळीचंच पाणी मी टाकत असते, तांदळाचं वगैरे धुतलेलं पाणी नाही टाकत, कारण तांदूळ ना मी वर्षभर साठवते, तर त्याला पावडर वगैरे लावून ठेवत असते, म्हणून ते पाणी काही मी टाकत नाही. मात्र डाळीला साठवून ठेवण्यासाठी काही लावण्याची वगैरे पावडर वगैरे लावण्याची गरज नसते, त्याला फक्त छान कडक ऊन दाखवावी लागते आणि मग ठेवून दिली की ती छान राहते वर्षभर. तर चला, कुकर वगैरे लावून घेतला मी आणि त्यानंतर मग मला भाजीला गवाराच्या शेंगाची भाजी करायची होती. तर तेच थोडेसे मी शेंगा वगैरे मोडून घेतल्या. तर इकडे नाश्त्यामध्ये मला ना आज थोडा पोळ्यांचा चिवडा करायचा होता. तर पोळ्या होत्या थोड्या रात्रीच्या उरलेल्या, तर तेच मग मी पोळ्यांचा चिवडा वगैरे करून घेतला. अधूनमधून असाही नाश्ता ना छान वाटतो आणि भरपूर दिवसांनी केला ना तर खूप छान वाटतो खायला. तर छान झाला होता. आणि मग जेवणामध्ये मी गवाराच्या शेंगाची भाजी वगैरे बनवून घेतली होती. आणि आता सक्षम आला होता तर त्यालाही जेवायला वगैरे देऊन दिलं मी. त्यानंतर म्हणजे आता तो कॉलेजला जाणार जेवण करून. तर मग स्वयंपाकाची वगैरे नाश्त्याची वगैरे थोडी भांडी होती सिंकमध्ये, तेवढी घासून घेतली. आणि बघा इकडे हे बटरफ्लाय किती सुंदर दिसतंय ना, म्हणजे लाईट ग्रीन कलरमध्ये आहे आणि <laughs> झाडांमध्ये मस्त फिरून राहिलेली आहे, इकडे तिकडे बागडत आहे ती. तर हे बघा.
हे ना गावाला गेले होते पुण्याला, तर तिथून बघा मस्त असे हे dragonfruit आणलेले आहेत यांनी छान. आणि शिर्डीला गेले होते तर तिथून हा प्रसाद आणलेला आहे त्यांनी.
तर हे काही कामानिमित्त पुण्याला गेले होते. तर तिकडे जाण्याआधी शिर्डीला गेले होते दर्शन घेण्याकरिता आणि नंतर मग पुण्याला गेले होते. तर काही काम होतं त्यांना. तर तिथनं ना त्यांनी भरपूर अशी पुण्याहून भरपूर dragonfruit आणले होते. तर बघा, आणि ना भरपूर स्वस्तही मिळाले होते त्यांना तिथे. फक्त 200 रुपयात त्यांनी एवढे dragonfruit आणले होते तिथनं. आणि मला तर असं वाटते की इथे आमच्याकडे नागपूरला भरपूर महाग असणार हे फ्रूट, कारण माझ्याकडे अजून तर म्हणजे कधीच नाही आणलेलं आहे, पहिल्यांदाच आणलं होतं. बाकी स्ट्रॉबेरी, लिची वगैरे हे फ्रूट वगैरे बघितले आहे मी, खाल्लेलेही आहे, पण dragonfruit कधीच खाल्लेलं नव्हतं आणि पहिल्यांदाच आणलं होतं त्यांनी. तर बघा प्रसाद वगैरे आणलेला होता. तर म्हटलं चला ते सगळं फोडून घेतलं आणि मी सगळे थोडं डिवाईड करून घेतला तो प्रसाद, म्हणजे खाली पण सगळ्यांकडे तो प्रसाद मी पाठवून देणार. तर तेच मग पॅकेट वगैरे मी सक्षमजवळ देऊन दिले की जाऊन तू सगळ्यांना देऊन ये म्हणून. नंतर मी ते फ्रूट ना कट करायला घेतलं. तर बघते आता ते कसं आहे म्हणून.
बापरे, किती सॉफ्ट राहते हे, है ना. <laughs>
जेली.
तर ते फ्रूट ना मग मी कट केलं तर खरंच खूप सॉफ्ट असतं छान आतमधनं. आणि ना रंग तर बघू शकता तुम्ही, खरंच खूप छान असतो. मी तर पहिल्यांदाच कट केलं होतं. तुम्ही खाल्लं असेल तर तुम्हाला तर माहिती असेल, पण माझा फर्स्ट टाईमचा हा अनुभव होता म्हणून शेअर केलं मी तुमच्यासोबत. तर खूप छान होतं आणि चवीलाही छान होतं ते फ्रूट. मला थोडा किवीसारखा टेस्ट वाटला त्याचा. तर आणि त्याचे ना भरपूर फायदेही असतात. मी बघितलं यूट्यूबवर वगैरे सर्च करून, तर ते फ्रूट आपल्या शरीरासाठी खरंच खूप छान असतं. सक्षमला तर ते फ्रूट ना खूप आवडलं, त्याची टेस्ट वगैरे त्याला. त्यानंतर मग मी तुम्हाला काही दाखवत आहे. तर हे पुण्याला गेले होते, तर तिथे माझा मावस भाऊ राहतो अभिषेक. तर थोडा वेळ मिळाला तर तिथे गेले होते. तर त्याची मिसेस म्हणजे माझी वहिनी रसिका, तर तिने माझ्यासाठी काही गिफ्ट पाठवलेलं होतं. तर त्याच्यामध्ये छान बांगड्या आणि ना दोन कानातल्याचे जोड होते. तर छान होते दोनही कानातले आणि बांगड्या वगैरे, डिझाईन पण खूप सुंदर होती त्याची.
तर thank you Rasika.
तर अपेक्षा आता शाळेतनं आली होती आणि तेच तिचं सुरू होतं सगळं एक्साइटमेंट की काय आणलेलं आहे वगैरे काय नाही. तर तेच सगळं बघत होती ती, जे रसिकानी वगैरे पाठवलेलं होतं ते ते कानातले वगैरे. आणि ती ट्राय देखील करून बघत होती. आणि ते फ्रूट वगैरे बघितले होते तिने, थोडा मी कट वगैरेही करून दिला तिला एक dragonfruit. तर तिने खाल्ला. तर ती म्हणत होती की मला विशेष चव वाटत नाही आहे मम्मी, कारण तशी ती फ्रूट खाण्याच्या बाबतीत म्हटलं तर थोडा कंटाळाच आहे तिला. तर तिला फक्त ॲपल आणि मँगो हे दोन फ्रूट जास्त आवडतात. तर चला, असा होता माझा आजचा व्लॉग. कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.